औंढा नागनाथ तालुक्यामधील दरेगाव येथे माता जगदंबा देवी यात्रा उत्सवानिमित्त भव्य कुस्त्यांच्या दंगली लखुसिंग राठोड आदी मान्यवरांच्या हस्ते कुस्ती दंगलीच्या प्रसंगी नारळ फोडून कुस्ती दंगलींना सुरुवात करण्यात आली. औंढा नागनाथ तालुक्यामधील दरेगाव येथे यात्रेनिमित्त भव्य कुस्ती दंगलीचे आयोजन करण्यात आले होते. माता जगदंबा देवी यात्रेच्या उत्सवानिमित्त बक्षिसांचे आयोजन अर्जुन दांडेगावकर, प्रमोद पवार, श्रीरंग निंबाळकर, गंगाधर बेले, श्रीरंग गायकवाड, नामदेव राठोड, गणेश पवार, अंबादास चव्हाण, बाळू गायकवाड, मारुती गायकवाड, पंकज जाधव, ब्रह्मा खंदारे, नागनाथ खोकले, बालाजी खंदारे यांच्या वतीने करण्यात आले होते. प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये तर द्वितीय बक्षीस सात हजार एक व तृतीय बक्षीस पाच हजार एक, चतुर्थ बक्षीस तीन हजार एक, पाचवे बक्षीस दोन हजार एक ठेवण्यात आले होते. जगदंबा देवी यात्रेनिमित्त मल्ले पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भामधून खूप मोठ्या प्रमाणात आले होते. कुस्तीप्रेमींनी कुस्त्यांना प्रतिसाद देत कुस्तीप्रेमींनी बक्षिसांचा वर्षाव केला. कुस्ती खेळण्यासाठी रुपाली शिंदे गोंडाळा, एकनाथ पोले, जलाल धाबा यांची कुस्ती आकर्षक होती. अजिंक्य लुले हिंगोणी हिंगोली, स्वप्नील निशाणा, परमेश्वर जगताप नांदेड, स्वप्नील औंढा प्रथम बक्षीस देऊन लखुसिंग राठोड यांनी उत्कृष्ट मल्ल्यांचा सत्कार केला. जगदंबा देवी दरेगाव यात्रेनिमित्त B B Sawalkar, P B Bhurke, S P Pathan आदी पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.